नमस्कार, Bol Azad news में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
अकोल्यात भव्य धम्म मेळावा संपन्न, एक्केचाळीस वर्षांची अखंड परंपरा कायम. अकोला प्रतिनिधी. अकोल्याच्या भूमीवर पुन्हा एकदा इतिहास घडला. सलग एक्केचाळीस वर्षांपासून अखंड सुरू असलेली धम्म परंपरा यंदाही वैभवशाली आणि अनुशासित वातावरणात जप्त भव्य धम्म मेळावा दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याचे मुख्य मार्गदर्शन आदरणीय ॲड बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी यांच्याकडून करण्यात आले. त्यांच्या उपस्थितीने संपूर्ण परिसर जय भीम आणि नमो बुद्धायच्या घोषणांनी दुमदुमला. मंचावर विविध धम्म प्रचारक, बौद्ध भिक्षू, समाजसेवक आणि सामाजिक संघटनांचे मान्यवर उपस्थित होते. त्यांनी बुद्ध, धम्म आणि संघाच्या शिकवणीवर प्रकाश टाकत समाजातील ऐक्य, शांती आणि समता यांचा संदेश दिला. कार्यक्रमाला अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावतीसह संपूर्ण विदर्भातून लाखो अनुयायी उपस्थित होते. त्यांच्या शिस्तबद्ध आणि शांत उपस्थितीने मेळाव्याला वेगळेच वैभव प्राप्त झाले. धम्म मेळाव्यातील प्रमुख कार्यक्रमात बुद्ध वंदना व धम्म ध्वजारोहण, ॲड बाळासाहेब आंबेडकर यांचे प्रेरणादायी भाषण, धम्म दीक्षा व सामाजिक ऐक्य परिषद, सांस्कृतिक कार्यक्रम आणि प्रबोधनपर व्याख्याने. मेळाव्याच्या शेवटी जय भीम, नमो बुद्धायच्या घोषणांनी परिसर दुमदुमला आणि लोकांनी समतेच्या व मानवी मूल्यांच्या तत्वांचा अंगीकार करण्याचा संकल्प केला. हा मेळावा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक ऐक्य आणि बौद्ध समाजाच्या जागृतीचा उत्सव ठरला. प्रतिनिधी, अकोला ब्युरो.